हिंगोली नगरपालिकेची निवडणूक सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 पर्यंत आहे. आपल्यासोबत स्वतः आमदार बांगर साहेब, त्यांनी मतदानाचा हक्क बजावला. बांगर साहेब, आपण काय सांगताल?
या ठिकाणी हिंगोली शहरातल्या माझ्या तमाम मायबाप जनतेने अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. मला वाटते की गेल्या वर्षीची जी टक्केवारी आहे त्याच्याही पेक्षा जास्त टक्केवारी या ठिकाणी मतदारांनी बजावलेली आहे आणि जो निकाल आहे तो निकाल शिवसेनेचा धनुष्यबाणाचा विजय हा निश्चित आहे.
निकाल 21 तारखेला आहे, काय सांगता?
बरोबर आहे, आतुरतेची वाट आम्ही उद्याची बघत होतो, पण थोडासा लेट झाला, पण त्याच्यात कुठल्याही प्रकारचा विषय नाही. 100% विजय हा शिवसेनेच्या धनुष्यबाणाचा आहे.
हिंगोली शहरामध्ये 70,000 वोट आहे, आपली सीट किती पडत असेल?
मला वाटते की किमान 30,000च्या वर या ठिकाणी शिवसेनेची सीट या लागणार आहे आणि 34ल्या 34 सीटा या ठिकाणी संपूर्ण आघाडीवर आहेत. सर्व जिकडं तिकडं एकच चालू आहे, तीन धनुष्य, तीन धनुष्य, तीन धनुष्य.
आपल्या इथे 17 प्रभाग आहे, तुम्ही किती आतापर्यंत किती बूथवर संपर्क साधलेला आहे?
सर्व जेवढे बूथ आहेत तेवढ्या बूथवरती मी गेलेलो आहे, एकदा एकदा नाही तर दोनदा दोनदा.
तर हे होते आमदार बांगर साहेबांनी सांगितलं की विजय आमचा निश्चित आहे आणि 21 तारखेला मोठे भव्य अशी रॅली सुद्धा काढण्यात येणार आहे. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24, हिंगोली.